नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण बोलणार आहोत कोरेगाव मतदारसंघाचा आमदार कोण होईल. एक नंबरला आहेत महेश शिंदे साहेब, शिवसेनेतर्फे आहेत, यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. आणि दोन नंबरला आहेत शशिकांत शिंदे साहेब, यांचं चिन्ह आहे तुतारी. बघूया आपण या दोघांमध्ये कोण आमदार होईल कोरेगावमधील, कारण लढत ही चुरशीची होणार आहे, सामना चुरशीचा होणार आहे. कारण दोघांचं जे पारड आहे ते 50-50% आहे, म्हणजे कुणालाच कमी लेखून चालणार नाही. कारण त्यांनी या दोघांनी कामे पण तशी केलेली आहेत कोरेगाव तालुक्यामध्ये आणि जनता पण 50-50%. आता शेवटी जनताच ठरवेल, मी 50% म्हणतोय पण जनताच ठरवेल की कोण होईल कोरेगाव मतदारसंघाचा आमदार. कारण महेश शिंदे साहेब मागच्या वर्षी, सॉरी, मागच्या पंचवार्षिकला तेच आमदार होते, त्यांनी भरपूर कामे केलीत. आणि शिंदे साहेब सत्तेत नसताना सुद्धा, म्हणजे आमदार नसताना सुद्धा त्यांनी कामे केलीत, वरून निधी मंजूर करून दिला आणि त्यांनी पण कामं केली. तसं नाही कोणालाच, मी कोणत्या पक्षाचं नाही, काय मला काय म्हणजे कोणी असं सांगितलं नाही की या पक्षातर्फे बोल किंवा त्या पक्षातर्फे बोल. एक मी युट्यूबर आहे, मी एक माझं म्हणणं व्यक्त करतोय या व्हिडिओमधून की कोण होईल, कोणाचं कल कुठे आहे. 50-50% आहे दोघांमध्ये आणि लढत ही चुरशीची होणार आहे. निकाल सांगू शकत नाही कोण निकाल घेईल, बघूया आपण नंतर व्हिडिओमध्ये.